नमस्कार, तर आजच्या व्हिडिओमध्ये ना न्यूबॉर्न बेबीसाठी म्हणजेच की आत्ताच जन्मलेल्या अगदी दोन चार दिवसाच्या बाळाची सुद्धा टोपी कशी शिवायची ते मी सांगणार आहे. म्हणजे जन्मल्यापासून ते तीन महिन्यापासून ही टोपी वापरू शकतो. त्यासाठी एक मेन फॅब्रिक आणि एक अस्तर घेतला आहे आणि हे जे माझं ताट आहे ना त्या ताटाच्या बाहेरून एक एक इंच किंवा दीड दोन इंच राहील ना असं मी इथं कटिंग केलं आहे. तर माप कसं घ्यायचं सगळ्यात पहिलं तुम्हाला सांगते. इकडच्या कानाच्या खालून ना, कानाच्या खालून जिथं आपण दोरी बांधतो ना तिथून दुसऱ्या कानाच्या खालीपर्यंत मोजायचं किती भरतं आहे. शक्यतो जन्मलेल्या बाळाचं बाराच इंच भरतं आणि मग या ताटाचा डायमीटर बरोबर बारा इंच भरत होता, म्हणजे अकरा होता, म्हणून मी साईडने एक एक इंच अजून एक्स्ट्रा घेतले आणि शिलाई मार्जिन एक इंच असं मी दोन इंच वाढवलेलं आहे. म्हणजेच की आत्ता हे साधारणतः साडेबारा एवढं भरलेलं असेल. त्यानंतर काय करायचं, याला तर असं फोल्ड करायचं, पलीकडच्या साईडनी दोन इंच आणि वरच्या साईडनी दोन इंचावर मार्किंग करायची अशी आणि कर्व द्यायचा, म्हणजे डार्क करायची लाईन अशी थोडंसं लंबाकृतीमध्ये किंवा डायरेक्ट त्रिकोणामध्ये कट केलं तरी पण चालते, काही प्रॉब्लेम नाही आहे. हे बघा असं. आणि त्यानंतर मग काय करायचं की मेन फॅब्रिक आहे ना सरळ ठेवायचं आणि त्याच्यावरती जो अस्तर आहे ना तो ठेवायचा आहे आणि नंतरच शिलाई करायची. तुम्ही डायरेक्ट कॉटनचे दोन्ही कपडे वापरले तरी पण चालते, काही प्रॉब्लेम नाही. पण मी एक अस्तर वापरला आहे आणि एक सॉरी कपडा वापरला आहे मेन, कारण की मग काय होतं ना कॉटनचा अस्तर असेल तर धुतल्यानंतर नरम पडतो आणि खूप सॉफ्ट होतो, त्याच्यासाठी दोन्हीकडून कपडा वापरला तरी पण काही प्रॉब्लेम नाही. पण मला अस्तर छान वाटत होता म्हणून मग मी एका साईडने अस्तर वापला वापरला आहे आणि शिवायलासुद्धा सोपं जातं. तर बघा पूर्ण टर्नमध्ये शिलाई मारून घ्यायची, फक्त एक दोन इंच ओपन करायला जागा शिल्लक ठेवायची. पहिल्यांदा मध्ये कोन आहे ना तिथे एक कट लावायचा, म्हणजे जो शेप आहे ना त्रिकोणाचा तो प्रॉपर निघतो. आणि साईडने थोडंही मार्जिन कपडा एक्स्ट्रा ठेवायचा नाही, सगळा कट करायचा. नाहीतर मग पलटी केल्यावर काय होतं ना कड्याने फुगतं आणि फुगीर झाल्यामुळे मग तिथं खूप जाड होतं आणि शिलाई परफेक्ट लागली जात नाही. त्यासाठी कट टू कट सगळं कट करून घ्यायचं एक्स्ट्राचं असेल ते. आणि जिथून ओपन करायला जागा ठेवली ना तिथून मग आता हे उलटं करायचं, म्हणजे सरळ बाजू आपली बाहेर येईल आणि उलटी बाजू आहे ना ते आतमध्ये जाईल. हे बघा असं सावकाश करायचं, जास्ती कोने वगैरे नसतात, फक्त थोडंसं व्यवस्थित करून प्रेस करायचं. चांगला कपडा असेल तर प्रेस करायची पण गरज नाही, हाताने केलं तरी चालून जातं, पण तरी प्रेस केलं ना जरा चांगलं फिनिशिंगला बसतं त्यासाठी. तर हे बघा हातानेच मी इथं सगळे कोने कडा आहेत ना जी सर्कलच्या त्या सगळ्या व्यवस्थित काढून घेतल्यात. आणि आता जे ओपन आहे की नाही, ओपन ठेवलं होतं आपण ते पहिल्यांदा आता शिलाई करून घ्यायची आतमध्ये फोल्ड करून आणि त्याच्यानंतर मग पूर्ण सर्कलला शिलाई द्यायची. ही टोपी ना अगदी परफेक्टच बसते लहान बाळाला, म्हणजे अजून माझी तरी पोहोचली नाही आहे कस्टमरपर्यंत, पोहोचल्यानंतर मी तुम्हाला त्याचा रिव्ह्यूसुद्धा देईल, पण अगदी करेक्ट बसेल, कारण अंदाज असतोच की आता आपणसुद्धा आई झालेलो आहे, त्याच्यामुळे नवीन जन्मलेल्या बाळासाठी तो बरोबर बसेल की नाही हा एक अंदाज आपल्याला येतोच येतो. तर बघा पूर्ण मी इथं शिलाई कंप्लीट करून घेतली. त्याच्यानंतर काय करायचं, एक अर्धा ते पाऊण इंच सोडून द्यायचं. त्याच्यानंतर मग छोट्या छोट्या प्लेट टाकायच्या, चिटकून चिटकून टाकायच्या, म्हणजे शेप आहे ना तो बरोबर दिसतो आपला. आणि टोपीसुद्धा खूप अशी गोल तयार होते आणि पाठीमागं जो पार्ट असतो ना डोक्याचा तिथं गोलाईमध्ये खूप छान बसलं जातं छोट्या छोट्या प्लेट टाकल्यानंतर. आणि हे बघा, अशा मी आता पूर्ण छोट्या छोट्या प्लेट टाकून कंप्लीट करून घेणार आहे. सगळ्यात शेवटी एक इंच किंवा पावणे एक इंच सोडून द्यायचं जिथे आपल्याला नॉड लावायचे तिथे. हे बघा, अशा आता आपली इथं कॅप तयार झाली. आता आपल्याला फक्त नॉड लावायचे आहेत आणि त्यासाठी आता एक ते दीड इंचाची पट्टी घ्यायची, एक इंचाची घेतली तरी पण चालतंय. मी त्याच कपड्यातून इथे बघा आता कट करून घेते पट्टी. आता काय करायचं, पट्टी एक फोल्ड करायची, पलीकडून दुसरा फोल्ड करायची आणि वरती तिसरा, म्हणजे तीन फोल्डमध्ये पट्टी छान अशी ते नॉड आपला तयार होतील. बांधण्यासाठीच्या नाड्या ज्या आपण लावणार आहोत ना त्या अगदी छान तयार होतात. हे बघा, असं करून घ्यायची पूर्ण आणि छोट्या छोट्या करायच्या, लहान बाळाला जास्त लांबीच्या नाही दिल्या तरी पण चालतंय. गाठ मारून थोडासा कपडा शिल्लक राहील तेवढंच भरपूर झाले. तर हे बघा, आता मी पूर्ण करून घेते. अस्तरच्या जरी लावल्या ना ह्या नॉड तरी पण चालतंय, उलटं सॉफ्ट जास्त होईल. कॉटनचा जरी कपडा असला तरी थोडीफार डिझाईन असते त्याच्यावरती, त्याच्यामुळे कॉ मला वाटतं अस्तरचं जास्त चांगलं राहील. पण मी दिसायला चांगलंही दिसत होतं आणि हे कॉटन कपडासुद्धा चांगला होता, त्यामुळे हे सुद्धा मी वाप आपण वापरू शकतो. तर आता बघा, इथं मी दोन दोऱ्या इथं तयार करून घेतल्या. आता काय करायचं, टोपी अशी ठेवायची आणि त्याच्यावरती हे बघा अशी ठेवायची, त्याच्यावरती आपली नॉड घ्यायची, डबल फोल्ड करायची आणि अशी इथं तीन चारदा लॉक करत व्यवस्थित जॉईंट करायची, म्हणजे लवकर तुटणार नाही त्यासाठी. आता सेम पलीकडच्या साईडला ह्याच प्रकारे मी दुसरी नॉड लावून घेते. तर कसा वाटला आहे छोट्याशा टोपीचा व्हिडिओ मला नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्ही सुद्धा तुमच्या बाळासाठी अशी छान अशी टोपी शिवू शकता. बघा किती सुंदर दिसते, घातल्यानंतर तर हिचा लुक अजूनच छान दिसणार आहे आणि समोर प्लेट आहे त्यामुळे अजून मस्त दिसतं. तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.